निघलोय आम्ही, आवरावरी चालू आहे. सहा वाजलेत, पाऊस पडलाय. मॉन्टनी डायरेक्ट उलटच टाकलेलं वरचं कवर. <laughs> निघलोय आम्ही चालायला, फ्री झालोय आता, तोंड बिंड धुतलंय, दात घासलेत. आंघोळीचं परत पुढं कुठं तरी बघायला लागणार आहे. इथं आहे आंघोळीला, पण नको इथं आंघोळी, पुढं करता येईल निवांत. तर आता वाजले साडेसहा. आम्ही आता वीस किलोमीटरचा आजचा आमचा प्रवास असेल. तर तो आता किती वेळ लागतोय चेक करू आपण. पालखी भेटली आम्हाला, आता पालखीच्या पुढे जाणार आहे आम्ही. पालखीच्या दर्शनाला किती गर्दी आहे. तर इकडच्या साईडला, राईट साईडला आमच्या रिंगणचा सोहळा होणार आहे थोड्या वेळाने.
सोळा
आणि आम्ही तिकडे नाही चाललेलो, आम्ही सरळ चाललोय आपल्या लोकेशनलाच. कारण आता जर रिंगण सोहळ्याला गेला तर वेळ पण जाईल खूप. आणि आता कसं आम्ही जर इकडे गेलो नॉर्मल आपल्या रूटलाच, तर आम्ही लवकर पोहोचेल, तेवढ्या टायमिंगमध्ये आम्ही रस्त्याला कव्हर करेल.
लवकर अंतर कापता येईल आपलं.
हा, आणि काय प्रॉब्लेम होईल, आम्ही तिथे गेलो ना गर्दी लई असते एकतर, एवढ्या गर्दीमध्ये आम्हाला हा चिखल पण लई आहे, पाऊस पण लई झाला, पाऊस चालू आहे थोडा थोडा.
ऑलरेडी पाऊस झालेला आहे, चिखल भरपूर आहे.
दुसरा विषय असा की तिथं जायला काय प्रॉब्लेम नाही, गर्दीमध्ये काय बघायला भेटत नाही तिथं एवढं.
हो,
आता आम्ही जर इथनं पुढे गेलो तर आपण कुठं आत्ता कुठल्या गावाला चाललोय, भंडी शेगावला चाललोय.
बंदी शेगाव
तर तिथनं आम्हाला जो वखारीचा आहे, वखारीच ना तिथला मेन जो आहे सगळ्यात मोठा असतो तो रिंगण, दोन्ही पालखीचा एकत्र असतो.
वाखारे दोन्ही पालख्यांचा एकत्र होणार.
तर तिथं जायचं आम्हाला, मेन ते करायचं आम्हाला. तो कव्हर केला आम्ही की टेन्शन नाही, मग तो बघायचं मेन म्हणजे. तर पाऊस येत आहे जोरात, थोडा जोरात येतोय, मधीच कमी होतोय, ऊन येतोय, काय चाललंय काय माहिती. काय म्हणते काय चाललंय असलं
काय चाललंय आता?
ते,
पाऊस ऊन मिक्स आहे.
असं का ऊन मिक्स पाऊस मिक्स होतोय?
आता वर विचारायला लागेल,
एकदा एक ऊन तरी ये नाही, एकदा एक पाऊस तरी ये ना.
विचारायला लागेल वर.
<laughs> विचार ना मग, चाललाय ना तू आता तिकडच?
हा चाललोय, वर चाललोय रे.
<laughs> वर नाही चालला.
पंढरपूरला चाललोय.
पंढरपूरला चाललोय ना आपण, मग तो विचार ना तू काय चालू आहे या विषय.
हा, विचारतो, सांगतो पुढे गेल्यावर.
एकदाच काय ते असेल ते फायनल करून टाका ना म्हणा. एक तर रोडवर मध्येच पाऊस चालू होतो, मध्येच ऊन चालू होते, मध्येच काहीच होत नाही, फक्त ढगाळ.
हम्म
असं वाटतं जोरात पाऊस येणार आहे. ठीक आहे, बघू आपण आता पुढं कसं वातावरण भेटते आपल्याला.
हम्म
तर आम्हाला फक्त आता दहा किलोमीटर राहिले. आम्ही पटापट आलो, तसं आम्ही थांबलो नाही एकदा, पण पटापट आलो, काय वाटलं नाही आज दहा किलोमीटर झालं तरी. आणि आता मोबाईलला पण माझी चार्जिंग नाही, एकच टक्का चार्जिंग आहे.
रस्त्याच्या पुढेच आहे.
म्हटलं शेवटचा व्हिडिओ घेता येईल, बाकी पुढे चार्जिंग जिथं भेटेल तिथे घेता येईल मग बाकीचं. तर बघू आपण आता चार्जिंगचं कुठं भेटलं तर, नाही तर बाकीचं त्या फोनमध्ये, भाऊच्या फोनमध्येच घ्यावं लागेल व्हिडिओ. भाऊ कुठे गेलाय काय माहित नाही, पण आम्हाला पुढे गेलेले लय लय दमलेले आम्ही.
अरे स्वस्त काढ
आम्हाला गाजरं दिलेली इथले लोकांनी की थोडंच राहिले म्हणून. एक जण म्हणला आम्हाला कधी की तुम्ही तेरा किलोमीटर राहिले फक्त, तेरा.
पण किती तीन किलोमीटर यार.
आम्ही लय मागवत होतो तेव्हा. आम्ही म्हणलं ठीक आहे तेरा राहिले, लय चाललो म्हणलं सात किलोमीटर लय वन टाइम. अरे थोडं पुढं आलो म्हणलं तर दहा राहील तेव्हा थांबू. पुढं आल्यावर पुढं आलो तिथनं किती दोन तीन किलोमीटर अजून पुढं आलो असेल आम्ही.
गुगलला बघितलं बारा
तिथनं बघितलं तर डायरेक्ट अजून बारा राहिले, फिरून तर चौदा दाखवते.
बारा.
रस्ता संपना.
आता किती ऐकायला आलं? तीन किलोमीटर राहिले,
आत्ता एकाला विचारलं, त्याला म्हणलं माऊली किती राहिलो? काय नाही तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटर राहिले.
मी आपलं दाखवते बारा.
मॅप चुकीचं सांगतोय. अरे पाय
आता काय करावं,
झालं की तीन दिवसात साठ किलोमीटर झालं.
लय दमलंय लय.
वीस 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 नातेपुते तो माळशिरस सहा वीस, माळशिरस ते वेळापूर वीस, आणि वेळापूर ते आता भेंडी शेगाव वीस, साठ साठचा दणका.
वेळापूर आता वेळापूर
बाई
जोरात बसलाय दणका जरा.
दणका जोरात बसलाय पायांना. काय आम्ही आमचं वजन घेऊन फिरतोय दिंडीमध्ये नाही आम्ही.
हा नाही, दिंडी सारखं नाही आपलं.
हा आमच्या दहा
दिंडीत गाड्या गाड्यात टाकला माल की चाललो.
पंधरा पंधरा किलोच्या तरी बॅग आहेत आपल्या का रे आम्ही.
जेवायची सोय त्यांची होय, त्यांची खायची सोय, जेवायची सोय,
मग आम्हाला आमची सोय करायची.
राहायची सोय त्यांची.
हा
आम्ही जायचं पहिलं चालत, मग तिथनं सोयीला परत दोन किलोमीटर पुढे जायचं.
टेंट टाकायला जागा हुडकायला
परत
लागलेत. घ्या पाणी प्या माऊली.
किती चालतोय मगासपासनं, मगासपासनं आत्ताशी फक्त दहा किलोमीटर आले आम्ही.
कधी चालू केले? सात वाजता. आता वाजले किती?
अकरा
साडेसहा सातला काहीतरी चालू केलं.
तेव्हापासनं चालतोय, तेव्हापासनं चालतोय, अजून चालतोयच.
अकरा वाजले, अकरा. अजून दहाच किलोमीटर.
रस्ताच संपत नाहीये. आम्ही म्हणलं लय चाललो, काहीच नाही, संपाना झालाय रस्ता. त्यात आमचा एक मोठा विषय झाला. तर आता गेल्यावर बघू.
त्या टेंट मध्ये गेल्यावर चांगलं आम्ही विस्तार मध्ये काय झाला विषय. आता सध्या चालणार फोकस करतो आम्ही. <laughs> चालायचं का अजून?
पाय गेले खांदा पण
किती राहिले किती राहिले अजून? तीन किलोमीटर. ज्याला ज्याला विचारतोय ज्याला ज्याला विचारतोय तीनच किलोमीटर सांगतोय. रस्ता संपन्न झालाय.
काय निघला घाम निघला सत्तर किलोमीटर मध्ये.
हा चांगलाच लागलेलं आहे, काहीच कळत नाही. पाय तर पडतच नाहीत बरोबर. पाय अख्खे घासल्यागत झाले, फार चालला घासल्यागत होत आहे ना.
बरोबर
एक्सपिरियन्स खतरनाक ना.
आम्हाला घरी बसायचं नव्हतं पण वारी भाऊने काढल्या नियोजन अचानक बाहेर.
आलो मग या वारीत, या वारीत मग मज्जा करा. त्यात अजून डोक्याला टेन्शन त्या दिवशीच एकोणतीस तारखेचं,
एकोणतीस. अरे हा व्हिडिओ एडिट झाला ना
एकोणतीस मिनिट
कसं काय
कसं काय आता ते सांगू आपण विस्तार मध्ये, आता सांगण्याचे हे नाही, कॅपॅसिटी नाही.
भेटा पुढं भेटा.
तर आम्ही जेवायला बसलोय, भूक लागली आम्हाला, त्यामुळं खायचं चालू आहे आता. अजून पण सहा किलोमीटर दाखवते इथनं.
आम्ही तेच आहे जे हॉटेलमध्ये नाही का टेबल खराब असल तर टेबल साफ करायला सांगणार आहे. आता आम्ही तेच रस्त्यावर बसून खातोय. होय रे मग ते माऊलीच्या ह्याच्यात नाही कसलं हॉटेल बिटेलशी काही घेणं देणं नाही भाऊ. कुठेही रस्त्यावर बस, कुठेही बस, काय घेणं देणं नाही.
चालू आहे आमचा चालू आहे आमचा खडतर प्रवास. न संपणारा प्रवास वाटू राहिला आणि नाही संपावा चालतोच आहे, वाटच संपाना. दमलोय आम्ही खूप आता. निवाऱ्याची थोडं पडायची गरज आहे आता, लय गरज आहे. त्याशिवाय पुढचा प्रवास कठीण आहे. भेंडी शेगावपासून आता वाखरी बघू, टेंट टाकू. अजून तर राहिले बरं पाच किलोमीटर बाकी आहे अजून. काय दाखव भेटू पाच आहे.
अजून पाच आहेत.
बेकार पायाचा भुगा झाला,
किती राहिले? हा
रस्ता संपाना झाला. एक किलोमीटर राहिले ते पण
नक्की एकच राहिले का? मगाचपासून तेच ऐकतोय.
आपण पण तेच ऐकतोय. मग अवघड तारा झाला जेन्युअन.
<laughs>
चला माऊली
एक किलोमीटर म्हणतात सगळेच आता, पण एक किलोमीटरच्या पुढे गेले तरी अजून काही किलोमीटर संपतच नाही तो.
वाटत तर नाही.
यांच्या हिशोबाने एक किलोमीटर कसं आहे काय माहिती.
एक किलोमीटर दहा किलोमीटरचं एक किलोमीटर आहे.
लय वैतागलोय आम्ही, लय म्हणजे लय.
लय. आता परत जागा शोधायची अजून.
परत तिथनं जागा शोधायची, त्याला परत किती चालत जायला लागते काय माहिती, दोन एक किलोमीटर अजून.
शेतात जर भेटलं, काल तर शेतात होतो आम्ही सकाळी, शेतात उठून आलो. आज पण शेतात भेटलं की नुसता राडा. पाऊस झालेला आहे एक.
हा आज चिखल चिखलच सगळा.
एखादं दुकान बिकान भेटावं, म्हणजे त्याच्या बाहेर टाकते.
हा दुकानच भेटलं पाहिजे, व्यवस्थित काम होईल.
हा, व्यवस्थित व्यवस्थित होईल. परत शेतात भेटले की दोन दिवस तर आम्ही दुकानाबाहेर होतो.
हो आता बघता येईल आता पुढचं कसं काय. काय डायरेक्ट शेतात
ना हा, एक नातेपुतेला आणि एक माळशिरसला दुकानाबाहेर होतो. काल शेतात होतो वेळापूरला. आता भेंडी शेगावला काय भेटते का नाही, दुकान भेटते का शेत
बघू आता, जाऊन बघू, त्याशिवाय नाही कळणार.
मग.
लोकांनी जागा पकडून ठेवली असेल आणि
हा, आता मित्रांनो आपण भेंडी शेगाव भेंडी शेगाव हे सोडलेलं आहे. आता मागच पालखी पालखी तळापासून आपण जवळजवळ पालखी तळ भेंडी शेगाव तिथनं आपण जवळजवळ दोन किलोमीटर पुढे.
सोडून किती किलोमीटर पुढे आले सांग.
आपल्याला काय स्पॉट घावत नाहीये, सापडतच नाहीये स्पॉट, सगळीकडं जाम आहे. म्हणजे जवळजवळ भेंडी शेगावचं पालखी तळ आधी होतं, म्हणजे साडेतीन किलोमीटर आधीपासून जे बुक झाले स्पॉट बुकच आहेत अजून.
दोन किलोमीटर बळबळ चाललोय आम्ही,
आम्ही ते सोडून पण दोन किलोमीटर पुढे बुकच आहेत. आता बघू आपल्या किती पेशन्स बघतोय नाही का, जागाच भेटत नाहीये.
जागाच भेटत नाहीये. तेवढीच कॅपॅसिटी नव्हती, एवढं कसं काय चाललंय हळूहळू काय माहिती.
हा, लय लय दमलोय आपण, खूप दमलोय. जवळजवळ आपण साठ किलोमीटर गाठले तीन दिवस, म्हणजे नातेपुते ते माळशिरस, माळशिरस ते वेळापूर, तर वेळापूर ते भेंडी शेगाव, साठ किलोमीटर झाले तीन दिवसात आपले. तर उरलेत फक्त बारा किलोमीटर. बघू आता ते ह्यातच होऊन जात आहे का काय स्पॉट बघता बघता आपण वाखरीलाच पोचतो का काय बघू आता.
तर फायनली आम्हाला जागा भेटली आहे. आम्ही आता दूध घेतलं, एक लिटर चहा करायचा आता आम्हाला. दूध घेऊन झालेलं आहे. आता आम्हाला घ्यायचंय काय, बिस्किट पुढे घ्यायचे आहेत, पाण्याच्या बॉटल घ्यायच्या आहेत, हे सगळं घेणार आहे. भाऊ गेला पुढं टेंट टाकायला, आम्ही पहिले घेऊन जातो. आता बघतो पहिले कुठे भेटणार आहे. दूध तर भेटलं आम्हाला लगेच तिथल्या तिथं, त्या तिथं भरतच होते, डेअरी डेअरीवालेच होते वाटतं ते, काहीतरी डिस्ट्रीब्युटर वगैरे होते काहीतरी, ते रोडलाच भेटले, त्यामुळे बरं झालं ते. आता आम्हाला काय बिस्किट बिस्किट काहीतरी चहासोबत खायला घेणार आणि पाणी बॉटल घेणार, ते घेऊन डायरेक्ट आम्ही जाणार आमच्या शेतात परत. मग कसं वाटलं एक्सपिरियन्स काय आपला?
कसं वाटलं
वर्षानुवर्षाचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा?
एक्सपिरियन्स चांगला आहे, एक्सपिरियन्स चांगला आहे आता. जाऊन हा
आता जरा बरं वाटतंय पण पोचलंय म्हणून. आता कुठं हास्य स्मित चाललंय आमचं, स्मित हास्य आमच्या तोंडावर आहे, नाहीतर आमचे झालेच होते चांगले, जागा भेटत नव्हती तर बघू आपण आता पुढे काय होतंय.
आलाय आम्ही मी आमच्या तोंडावर मग खाण्यापिण्यावर.
पहिलं आपण बिस्किटाचं नियोजन लावू आणि पाण्याचं नियोजन लावू. पाण्याचं कुठे होईल, बिस्किटाचं पहिलं लावायला लागेल. आणि त्यात हा म्हणतो आता मला खारी पण खायची. आता खारी कुठं बघायची, बिस्किटाचे वांदे. <laughs> दुकान भेटणार आम्हाला इथं. <laughs> तरी बघू आपण शोधू, आपल्याला काय टाइमच टाइम आहे आता. आणि उद्या काय जास्त किलोमीटर नाही करायचं, जायचं चालत जायचं, त्यामुळं व्यवस्थित निवांत होईल आज. पहिलं आपण जाऊ, मग बघू काय होतं आता. झाले पाणी बॉटल घेऊन, बिस्किट पण घेतलेत. गुड डे. लोक काय थांबतच नाही, लोक चाललेत पुढं पुढं पुढं. हा भजे का काय म्हणला? भजे पार्सल घ्यायचे का वीसचे? भजे घेतोय आज आम्ही वीस रुपयाचे. हे काय इथं समोर भजे भेटतात, गरम गरम काढत होते ते. म्हणताला म्हणलं न्यूज मग टाइमपास खायला होईल तिथं पार्सल. हो वीस रुपयाचे तर भजे घेणार आहे आम्ही, जास्त नाही घेणार. कसे लागतात काय माहिती, फक्त घ्यायचे चवीला. आहेत वीस रुपये राहिलेत म्हणून ते पण ते गरम गरम काढत होते, त्यामुळे म्हणलं बघू आपण वीस रुपयाचे खाऊन बघू, घेऊन जाऊ पार्सल आणि खाऊ तिथं.
द्या ना वीस रुपये.
वीस रुपये देऊ का म्हणते? चला भजे घेऊ आपण आणि टेंटच्या इथं जाऊ आता डायरेक्ट. या भजे टाकू द्या भजे, चला मस्तपैकी गरम गरम आहे का? बास नाही झाले एवढे आम्हाला. ह्या इथनं दूध घेतलंय आम्ही. इथं आहे दुधाचं काम जवळ भेटलं आम्हाला. आता इथं भाऊ बसलाय, इथनं आम्ही तिकडच्या साईडला जाणार. या साईडला बघतोय जागा कुठं तरी. या म्हणतो कसं चाललंय.
ये हळूहळू.
हा येतो येतो, चला चला तुम्ही चला साहेब. रस्ता जरा अरे बसू नको ए.
चालेल, चला. <laughs> आणले ना बिस्किट, पाणी बिणी सगळं राडाच करून टाकू. चल,
दोन दिवस दुकानाबाहेर, शेतात.
दोन दिवस दुकानाच्या बाहेर, दोन दिवस शेतात, असं परफेक्ट नियोजन आहे आमचं.
करेक्ट कार्यक्रम.
नियोजनामध्ये बघा काय काय आहे. आता चहा बी करायचा मस्त, बिस्किट हाणायची दाबून, झोपच नाही आपल्याला, भूकच नाही लागली पाहिजे, डायरेक्ट झोपून जायचं. रोप लावले तिथं पण शेतात, तिथं तिथं तिथंच लावू. वीस रुपयाचे भजे खातो ना आम्ही,
<laughs> इज्जत वाचू का माझी?
चालते तेवढा. बघा मोठा तर एवढा वाईट लागला की बाहेरच बसलाय, वरती यायचंच नाही म्हणला मला. अरे मोंट्या किती चालले आपण आज, अरे किरकोळ आहे का,
किरकोळ आहे का? हा मग या भजा खायला, भजा खायला बॉम्बे आर्ट्स
प्यायला लागते ना. भज्यात मीठ नाहीये पण चांगलं लागतंय, जाऊ दे, चांगलं लागतंय.
बॉम्बे हार्ट्स म्हणजे काय? बॉम्बे हार्ट्स म्हणजे काय?
असंच बोलायचं असतं.
<laughs> हा
बॉम्बे हात म्हणायचं का तुला?
काय म्हणजे फिरले
व्यवस्थित नाहीये पण आपल्यासाठी आत्ता व्यवस्थित आहे.
भुका लागल्यात.
हम्म चहाचं आता नियोजन, झोपायचं काय नाही. रेंजला परत घोडा आहे आज पण, रेंज आज पण नाही, म्हणून फक्त आता झोपायचं नियोजन. खाऊन झालं, बाग काय करायचं का अजून? टेंट टाकायचं फक्त.
हम्म टाका ना
माझा
दोघं आता खायला लागल, मग बघू नंतर काय करायचं ते.
दोघांचा
हे काय, ही पावडर असती फक्त, जशी तशी दुधात टाकायची,
आम्ही ट्रेकला असलेच वापरतो, कारण जास्त हे नाही होत, जास्त कॅरी करायची गरज नाही लागत.
काय घेऊन नाही फिरायला लागत तुम्हाला यासाठी. ना तुम्हाला चहा पावडर घ्यायला लागती वेगळी, ना साखर घ्यायला लागती, ना काय. फक्त तुम्ही पावडर घेऊन जायची जसे तसे फक्त पावडर.
आणि दोन उकळ्या मारायच्या,
हा ते ह्याच्या हिशोबाने, लिटरच्या हिशोबाने टाकायचे पावडर.
एक लिटरला दीडशे ग्रॅम.
एक लिटरला दीडशे ग्रॅम टाकायचे. तुमचं काम पीठ एकदम मस्त चहा होतो, टेस्टी. ना तुम्हाला ह्याची गरज चहा पावडरची ना साखरची वागवत बसायची. तुम्हाला वाटत असेल मॉन्टे चहा बनवते, ते व्हिडिओ व्हिडिओ चालू झाले म्हणून मॉन्टे चहा करतो,
पण असं नाही,
मग व्हिडिओ चालू झाला की मोंटे पुढे येतो,
ढवळतो ढवळतो ढावळ्या ढावळ्या
फक्त डावळा डवळी करतो.
ढवळाढवळीची कामं करतो
आमचा व्ह्यू कसा आहे बघा शेतातला. इकडे शेत, हा इकडे रोड आहे अख्खा.
तो शेतात. आणि तिथं हे लावले डाळिंब, हे डाळिंबाचे ते अरे आखे हे डाळिंबाची रोपं लावलेली आहेत सगळे डाळिंबाचे शेतात.
वारकरी हे सगळे थांबलेले वारकरी आहेत बरं का, हे दिसत नाही. हे डाळिंबाचे रोप आहेत सगळे. इकडे हे सगळे डाळिंबाचे शेत आहेत, हे हे लाईनीत. इकडनं सगळं कंपाऊंड आहे. आम्ही इकडच्या साईडनं आलोय चालत आता, इकडनं आलो, इथनं या टेम्पोच्या इथनं इकडं खाली उतरून इकडं आलो आम्ही. आता यांचं काय चाललंय, टेस्टिंग कशी झाली मग मॉन्टे?
मस्त झाला, एक नंबर क्वालिटी.
या प्यायला
साधं नियोजन आहे.
आजचं साच नियोजन आहे.
तर आमच्याकडे आहे एकच कप आहे, पा पातेल्यातच खायला बसलोय.
हा हा या तुम्ही पण,
या तुम्ही पण, सगळ्यांना बोलून घे. आपले वांदे इथं सगळ्यांना बोलून काय घेतो रे? या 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 सगळे या.
नाही नाही, ते व्हिडिओ बघतील तेव्हा दोन आठवडे उरकलेले असतील.
या या.
ते म्हणतील आता आलोय आम्ही पुण्यात आले म्हणतील ते चहा.
चांगल्या उकळ्या फुटलेल्या आहेत.
चला चहा पितो आम्ही, मला खाता येणार कारण आता हे संपवतील. अगं पहिलं
चहा पितोय तो, चहा पिताना दिसतोय का?
हम्म लय भारी झाले चहा, लय भारी झाले.
हसतो, हा हसतो हसतो हसतो. चहात पडायचा मोबाईल.
अरे तुझा मोबाईल मोबाईल एकदम एवढे अँगल घेतलेच नाही आणि नाही नाही सिनेमॅटोग्राफर होतोय का काय आक्या? मग तू काय कर, तुझ्या व्हिडिओ ब्लॉग साठी ह्याला हे कर,
cameraman
camera camera camera.
cameraman Cameraman Abhishek Thopte के साथ.
कॅमेरामॅन मॉन्टी हमारा पार्टनर.
हम्म हा पी बाई पी.
हम्म
पिला आता.
उरलेला माझ्या वाट्यात आहे,
हा उरेला चोरट्यांच्या वाटायचं आहे.
हे चांगला आहे. उरल्या तुझ्या वाटेचा तू पिचल आता.
उरलेला
नाही चांगला लागतो, खरंच चांगला लागतो चहा, लय मस्त लागतोय, एक
उरलेला मॉन्टीच्या वाट्यात आहे.
गरम नाही.
नंबर झाले बाई चहा.
हे असली आमची कम्यु नाही नाही ही कम्युनिटी बघा आमची.
अरे काय गरज नाही बघ, वाईट काळात मित्राची साथ कधी सोडू नका. मी चहा पिला तो पण पितोय बघा, तो
हा
कारण भांडी नाही येत इथे, सातचा संबंध नाही.
वरण पितोय, तो वरण पितोय.
हा ना, हे हे चुकीचं होतं पण
वरण का पिला तू?
त्याचा काय विषय द्यावा वरण तोंडाला लावून.
वर्ण
परत काढले थांब, दुसरा टाकतो.
हा घे हा घे.
वर्ण का प्याला पण
वरण खाल्लं काय, एक टॉप टू बॉटम मारला. टॉप टू बॉटमचा विषय होता.
टॉप टू बॉटम पाहिजे.
आम्ही इकडं बाहेर आलो होतो मोबाईल चार्जिंग करायला, मोबाईल काही चार्जिंग नव्हता. मला मोबाईल चार्जिंग करू आणि त्यानंतर काहीतरी खायला नेऊ.
चार्जिंग झालं.
मोबाईल चार्जिंग केला एका दिंडीमध्ये, लय फिरलो. तेव्हा एक दिंडीवाला म्हणला हा ठीक आहे, कारण आपल्या इथला होता तो सन सिटी मधला, म्हणून तो म्हणला हा ठीक आहे लावा म्हणून.
हा
त्याला तिथं चार्जिंग केली, म्हणलं तासभर चार्जिंग करू.
हम्म
साडेसातला आलो तो, साडेआठ सव्वा आठ साडेआठ पर्यंत चार्जिंग केली आम्ही. आणि आता इथं म्हणलं काहीतरी खायला नाही, वडापाव बिडापाव, तर वडापाव तर काहीच नाही, सगळं बंद आहे, ए टू झेड बंद आहे का.
काय दुकान
अंधार सगळा, सगळा अंधार. हे पलीकडच्या साईडला दुकान दुकान आहेत, पण ते स्टॉल बिल म्हणजे सगळे बंद झालेले आहेत. तर आता आम्हाला असं वाटतं की आम्हाला तसंच झोपायला लागलं आज, आजचा दिवस काढायला लागेल, कारण मग असं आम्ही खाल्लेलं आहे थोडं, भूक लागली आहे पण जास्त नाहीये. बघता येईल मग आता, काय ऑप्शनच नाही म्हणल्यावर दुसरं काय बोलता येणार आपल्याला पुढं. तरी थोडं पुढं जाऊन बघतो, भेटलं काय खायला तर ठीक आहे, नाहीतर आपण आपलं टेंट जिंदाबाद, टेंटमध्ये जायचं नाही, टेंट टाकायचा पहिला, टेंट टाकायचा, त्यानंतर टेंट टाकून झाल्यावर अंगावरच काढायचं, डायरेक्ट घ्यायचं आणि झोपायचं, एवढंच.
दाखवतो तुम्हाला. हा ना हा ते पण वल्ल झालेलं आहे कालच्या
हा दुकानवर
बघला
वल्ल झालेलं आहे, बघू मग आता कसं काय आता होतंय, भेटलं तर भेटलं.
हा त्याला झालेली सर्दी, ते काही गोळी भेटा ना, दवाखाने पण बघितले इथं,
हा लय सर्दी झाली, गोळ्या शोधते मागासपासून, गोळ्या पण भेटत नाहीये, लय त्रास होतोय, घसा पण लय जाम झालाय.
मला मोफतवाले पण दवाखाने भेटा ना, आणि सगळ्यांना विचारतो.
काल ते मिरिंडा पेला रात्री, त्यामुळे लय त्रास व्हायला लागलाय.
हा मिरिंडा हे काय इथनं आतमध्ये आपलं
बघतो आता कुठे भेटलं तर ठीक आहे. इकडे आतमध्ये जायचं आम्हाला,
पुढे गेले पुढे गेले पुढे गेले मागे गेले.
वा, मागे गेलं ते. तर बघू आता, भेटलं तर ठीक आहे, नाही तर आपण आपलं निवांत जाऊया.
त्यांच्याकडे काय वडे
आम्ही भेळ घेऊन चाललोय आता. भेळ भेटले आम्हाला फायनली.
भेळ भेट हम्म
ते बंदच करत होते, तर भेळ बी घेतली आम्ही. जाऊ दे म्हणलं, आता काही ना काही खायला होईल.
काहीच भेटा
हा, सगळं बंद आहे कारण इकडं. तर आता भेळ खाणार आम्ही. व्हिडिओ एडिटिंग करायची, व्हिडिओ एडिटिंग करणार आणि झोपणार. उद्याचं काय कमी आहे, कारण जास्त नाही आहे, त्यामुळं किलोमीटर पाच सहा किलोमीटरच आहे, ते आरामात होईल.
काय किलोमीटर पाच सहा किलोमीटर.
पण तरी आम्ही सहा सात सात आठ वाजता उठू वाटलं तर निवांत उठणार आहे. बघू मग काय आता उद्याचं कसं काय नियोजन होतंय उद्या, कारण वखारीला जाणार आहे.
हा
तिकडं सगळ्यात मोठं रिंगण असतं, दोन्ही पालखी एकत्र राहतात तिथं आणि पालखी होते आपलं, सॉरी, रिंगण होतं तिथं मोठं सगळ्यात, आणि गर्दी तर तिथं नॉर्मलपेक्षा जास्त असणार आहे.
हम्म हा रिंगण मोठं.
त्यामुळं मग बघू आता तिथे गेल्यावर.